नमस्कार, Pramila Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आवळ्याची पावडर. घरच्या घरी अगदी फ्रेश आवळ्याची पावडर कशी बनवायची हे आपण आज बघणार आहे. आवळा हा खूप बहुगुणी आहे. पहिलेपासूनच आपण ऐकलं आहे की केसांसाठी आवळा हा खूप उपयोगी आहे. डोळे चांगले राहण्यासाठी, स्किनला चमक येण्यासाठी सुद्धा आवळ्याचे सेवन केले जाते. आवळा पावडर करण्यासाठी मी हे 8 ते 10 आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. जितकी पावडर तुम्हाला करायची असेल तितके आवळे तुम्ही घेऊ शकता. आपली ही वेपर्सची किसणी असते, याच्या साहाय्याने आपण याचे पातळ काप करून घ्यायचे आहे. छान पातळ काप केले की आपले आवळे लवकर सुकतात. याप्रमाणे मी सर्व आवळ्यांचे काप करून घेणार आहे. यामधील बी बाजूला काढून ठेवायची आहे. केस दाट आणि लांब होण्यासाठी ही आवळा पावडर खूप उपयोगाची आहे. आयुर्वेदिक डॉक्टर सांगतात की हा आवळा हेअर फॉलिकल्सपर्यंत पोषण करतो. यामध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाणसुद्धा भरपूर असते. आवळ्याचे पावडर करण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. आपण जेव्हा बाहेरून पावडर आणतो तेव्हा त्यामध्ये भेसळ असण्याची शक्यता असते. आपण ही पावडर बनवून वर्षभर लागेल तेव्हा वापरू शकतो. संपूर्ण आवळ्याचे काप करून तयार झाले आहे. आता हे काप आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये सुट्टे करून उन्हात वाळवून घ्यायचे आहे. जितका वेळ ऊन आहे तितका वेळ हे उन्हात ठेवायचे आणि घरात आणल्यावर हे पंख्याखाली ठेवायचे आहे.
2 ते 3 दिवसात हे काप वाळून तयार होतात. आमच्या गॅलरीमधून ऊन येते, त्यामध्येच मी हे काप वाळत घातले आहे. 3-4 दिवसापूर्वी मी याच पद्धतीने काप करून वाळवून घेतले आहे. वाळल्यानंतर हे काप अशा प्रकारचे होते. याचा रंग किंचित गुलाबीसर होतो. हे संपूर्ण वाळून झालेले आहे. आता हे काप एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन याला बारीक करून घ्यायचं आहे. आवळ्याची पावडर तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. एका चाळणीच्या साहाय्यानेही चाळून घ्यायची आहे. जाड राहिलेली पावडर पुन्हा बारीक करून घ्यायची आहे. अगदी घरच्या घरी उत्तम क्वालिटीची आवळा पावडर तयार आहे. तुम्हाला जर ही आवळा पावडर आवडली तर नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.